एसके ग्रुपचे अध्यक्ष शेख सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन. आज रोजी जुना जालना येथील समाजसेवक तथा एसके ग्रुपचे अध्यक्ष शेख सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त अक्सा पार्क, मिल्लत नगर रोड येथे एसके ग्रुपच्या वतीने भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जवळपास 50 ते 55 लोकांनी रक्तदान केल्याचं समजतंय. यावेळी शेख पाशा, अब्दुल सगीर पहलवान, अय्यूब खान, शेख मुख्तार, शेख फारूक, जहीर काजी, शेख जानू, शेख सिकंदर, शेख कैसर, शेख जुनेद, शेख फैजान, शेख सद्दाम, शेख जावेद यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज दिनांक 24 डिसेंबर आमचे मोठे बंधू SK ग्रुपचे अध्यक्ष सत्तारभाई यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम त्यांना हार्दिक शुभेच्छा. यांचे पुढील दिवस सुख, समृद्धी आणि भरभराटी जावे. यांच्या वाढदिवसानिमित्त SK ग्रुपतर्फे भव्य रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रक्तदान हा श्रेष्ठ दान आहे. तरी सर्व लोकांना सांगू इच्छितो की कोणत्याही प्रकारचं सामूहिक कार्यक्रम झालेला असेल तर त्यांनी रक्त डोनेशन कॅम्प घ्यावा.
काय नाव तुमचं?
माझं नाव शेख बबलू.
किती लोकांनी रक्त दिले?
आतापर्यंत 50 लोकांनी रक्त दिलेले आहे. ते आकडा 70 ते 75 पर्यंत जाण्याची शक्यता आहे.